Hello friends, welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण टेन इंग्लिश स्ट्रक्चर बघणार आहोत. या स्ट्रक्चरचा यूज करून आपण आपली इंग्लिश नेक्स्ट लेवलवर घेऊन जाऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this. First या ठिकाणी स्ट्रक्चर आहे टू बी सपोज टू, अपेक्षित असणे किंवा नियोजित असणे. सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर सपोज टू घ्यायचं आहे आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. या ठिकाणी टू बी म्हणजे काय, तर टू बीचे फॉर्म आपल्याला घ्यायचे आहेत am, is, are, was, were यापैकी. चला आता एक्झाम्पल्स बघूयात. We are supposed to attend the meeting at ten A M. आपल्याला सकाळी दहा वाजता मीटिंगला जायचे आहे आणि जाणे अपेक्षित आहे. We are supposed to attend the meeting at ten A M. Students are supposed to wear uniforms. विद्यार्थ्यांनी युनिफॉर्म घालणे अपेक्षित आहे. Students are supposed to wear uniforms. You are supposed to knock before entering the room. तू आत येण्यापूर्वी दार ठोठावणे अपेक्षित आहे. You are supposed to knock before entering the room. The movie was supposed to start at six but it started late. चित्रपट सहा वाजता सुरू व्हायला हवा होता पण उशिरा सुरू झाला. The movie was supposed to start at six but it started late. He was supposed to call me yesterday. त्याने मला काल फोन करायचा होता किंवा त्याने मला काल फोन करणे अपेक्षित होते. He was supposed to call me yesterday. हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये कसे होईल ते कमेंट करायचं आहे. त्याने मला आज भेटणे अपेक्षित आहे. त्याने मला आज भेटणे अपेक्षित आहे. यानंतर नेक्स्ट आहे टू बी लायकली टू. याचा अर्थ आहे शक्यता असणे आणि स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, टू बीचा फॉर्म घ्यायचा आहे, त्यानंतर लायकली टू घ्यायचा आहे आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म, बेस फॉर्म घ्यायचा आहे. एक्झाम्पल्स आपण बघूयात. It is likely to rain tonight. आज रात्री पाऊस पडण्याची शक्यता आहे. It is likely to rain tonight.
She is likely to get the job. तिला नोकरी मिळण्याची शक्यता आहे. She is likely to get the job. The match is likely to be cancelled. सामना रद्द होण्याची शक्यता आहे. The match is likely to be cancelled. They are likely to win the championship. ते चॅम्पियनशिप जिंकण्याची शक्यता आहे. They are likely to win the championship. He is likely to forget his promise. तो आपले वचन विसरण्याची शक्यता आहे. He is likely to forget his promise. यानंतर हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये कसे होईल ते मला कमेंट करायचं आहे. ते चूक करण्याची शक्यता आहे. यानंतर टू बी सर्टन टू, नक्कीच होणार. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर सर्टन टू घ्यायचं आहे आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म अर्थात बेस फॉर्म. जेव्हा एखाद्या गोष्टीविषयी आपण शंभर टक्के खात्री असेल तर त्यावेळेस आपल्याला या स्ट्रक्चरचा यूज करायचा आहे. एक्झाम्पल्स आपण बघूयात. She is certain to pass the exam. ती परीक्षेत नक्कीच पास होणार आहे. She is certain to pass the exam. The sun is certain to rise tomorrow. उद्या सूर्य नक्की उगवणार आहे. The sun is certain to rise tomorrow. He is certain to win the race. तो शर्यत नक्की जिंकणार आहे. He is certain to win the race. This plan is certain to succeed. हा प्लॅन नक्की यशस्वी होणार आहे. This plan is certain to succeed. The teacher is certain to notice your hard work. शिक्षक नक्की तुझ्या मेहनतीकडे लक्ष देणार. The teacher is certain to notice your hard work. यानंतर हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नवीन प्रोजेक्ट नक्कीच यशस्वी होईल. चला आपण बघूया. टू बी ड्यू टू याचा अर्थ आहे नियोजित वेळेनुसार घडणार. नियोजित वेळेनुसार जेव्हा एखादी गोष्ट घडणार असेल तर त्यावेळेस आपल्याला टू बी ड्यू टूचा यूज करायचा आहे. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे: सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर ड्यू टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. निश्चित वेळ किंवा अपेक्षा दाखवण्यासाठी याचा उपयोग करतात. एक्झाम्पल्स आहेत: The train is due to leave at five P M. गाडी संध्याकाळी पाच वाजता सुटणार आहे. म्हणजे हे आधी ठरलेलं आहे, नियोजित गोष्ट आहे. The train is due to leave at five P M.
The exam is due to start next Monday. परीक्षा पुढच्या सोमवारी सुरू होणार आहे. The exam is due to start next Monday. The rent is due to be paid by tenth. भाडे दहा तारखेपर्यंत द्यायचे आहे. The rent is due to be paid by the tenth. The bus is due to arrive in ten minutes. बस दहा मिनिटात येणार आहे. The bus is due to arrive in ten minutes. The results are due to be announced tomorrow. निकाल उद्या जाहीर होणार आहेत. The results are due to be announced tomorrow. यानंतर हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. असाइनमेंट उद्या सादर करायची आहे. नेक्स्ट आहे टू बी शुअर टू, खात्रीने होणार. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर टू बीचं फॉर्म घ्यायचा आहे, शुअर टू घ्यायचा आहे आणि शेवटी व्हर्बचं बेस फॉर्म, फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. काहीतरी नक्कीच होणार आहे, खात्री आहे हे दाखवण्यासाठी याचा उपयोग करतात. एक्झाम्पल्स बघूयात. He is sure to succeed. तो नक्की यशस्वी होणार. He is sure to succeed. This book is sure to help you. हे पुस्तक तुला नक्की मदत करेल. This book is sure to help you. She is sure to make new friends. ती नक्की नवे मित्र बनवेल. She is sure to make new friends. They are sure to arrive on time. ते वेळेवर नक्की पोहोचतील. They are sure to arrive on time. You are sure to enjoy the party. तुला पार्टी नक्की आवडेल. You are sure to enjoy the party. यानंतर हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. तिला शिष्यवृत्ती नक्कीच मिळेल. नेक्स्ट आहे टू बी गोईंग टू, होणार आहे. डिसिजन असेल किंवा प्लॅनिंग असेल आधीच तेव्हा टू बी गोईंग टूचा यूज करतात. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, टू बीचं फॉर्म घ्यायचा आहे, गोईंग टू घ्यायचा आहे आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. भविष्यातील योजना, तयारी किंवा स्पष्ट संकेत व्यक्त करण्यासाठी उपयोग करतात. Examples: I am going to start a new course. Me Naveen course सुरू करणार आहे. I am going to start a new course. They are going to visit Delhi next month. ते पुढच्या महिन्यात दिल्लीला जाणार आहेत. They are going to visit Delhi next month.
She is going to buy a new phone. ती नवा फोन घेणार आहे. She is going to buy a new phone. He is going to play cricket this evening. तो आज संध्याकाळी क्रिकेट खेळणार आहे. He is going to play cricket this evening. We are going to celebrate his birthday tomorrow. आपण उद्या त्याचा वाढदिवस साजरा करणार आहोत. We are going to celebrate his birthday tomorrow. मी इंग्रजी बोलणे शिकणार आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे टू बी इगर टू, आतुर असणे. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, टू बीचा फॉर्म, त्यानंतर इगर टू आणि व्हर्बचं बेस फॉर्म, फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. एखाद्या गोष्टीसाठी जेव्हा आपण खूप उत्सुक असतो त्यावेळेस अशा प्रकारचा स्ट्रक्चर यूज करायचा असतो. एखाद्या गोष्टीसाठी खूप उत्सुक असणे. Examples, the children are eager to play outside. मुलं बाहेर खेळायला आतुर आहेत. The children are eager to play outside. She is eager to learn English. ती इंग्रजी शिकायला आतुर आहे. She is eager to learn English. They are eager to watch the movie. ते चित्रपट पाहायला आतुर आहेत. They are eager to watch the movie. He is eager to meet his old friends. तो जुन्या मित्रांना भेटायला आतुर आहे. He is eager to meet his old friends. We are eager to start the project. आपण प्रोजेक्ट सुरू करायला आतुर आहोत. We are eager to start the project. आम्ही निकाल पाहायला खूप उत्सुक आहोत. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे टू बी इन्क्लाइन टू, कल असणे, झुकाव असणे, ओपिनियन किंवा टेंडन्सी. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, टू बीचं फॉर्म, इन्क्लाइन टू आणि व्हर्बचं बेस फॉर्म. एखाद्या गोष्टीकडे झुकणे, प्रवृत्त असणे, काहीतरी करण्याची प्रवृत्ती असणे किंवा एखाद्या गोष्टीकडे आपला कल असणे या अर्थाने इन्क्लाइन टूचा उपयोग हा सेंटेन्समध्ये करायचा असतो. चला आता काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. He is inclined to believe her story. तो तिच्या गोष्टीवर विश्वास ठेवण्याकडे झुकतो, अर्थात तो तिच्या गोष्टीवर विश्वास ठेवण्याकडे त्याचा कल आहे. He is inclined to believe her story. She is inclined to be lazy at times. ती कधीकधी आळशी असण्याकडे झुकते किंवा तिचा तसा कल आहे. She is inclined to be lazy at times. I am inclined to agree with you. मी तुझ्याशी सहमत होण्याकडे झुकतो किंवा मी तुझ्याशी सहमत होण्याकडे माझा कल आहे. I am inclined to agree with you.
They are inclined to take risk. ते धोके पत्करण्याकडे झुकतात किंवा त्यांचा तसा कल आहे. They are inclined to take risk. He is inclined to help poor people. तो गरीब लोकांना मदत करण्याकडे झुकतो किंवा त्याचा तसा कल आहे. He is inclined to help poor people. ते नवीन धोरणाला समर्थन देण्याकडे झुकतात किंवा त्या ते नवीन धोरणाला समर्थन देण्याकडे प्रवृत्त होतात. तर हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे टू बी रिलक्टंट टू, नाखुश असणे, अनिच्छा असणे. स्ट्रक्चर सब्जेक्ट, टू बीचं फॉर्म, रिलक्टंट टू घ्यायचा आहे आणि व्हर्बचं बेस फॉर्म, फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. काहीतरी करण्यास इच्छा नसणे, अनिच्छा असणे, मन नसणे, नकोसे वाटणे हे दाखवण्यासाठी या प्रकारच्या स्ट्रक्चरचा यूज हा केला जातो. Examples, she is reluctant to speak in public. ती लोकांसमोर बोलायला नाखुश आहे. She is reluctant to speak in public. He is reluctant to accept the offer. तो ऑफर स्वीकारायला नाखुश आहे. He is reluctant to accept the offer. The child is reluctant to eat vegetables. मुलगा भाजी खायला नाखुश आहे. The child is reluctant to eat vegetables. They are reluctant to change their opinion. ते आपले मत बदलायला नाखुश आहेत. They are reluctant to change their opinion. I was reluctant to tell him the truth. मला त्याला सत्य सांगायला नाखुश वाटत होते. I was reluctant to tell him the truth. मुले शाळेत जाण्यास नाखुश आहेत. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे last, to be eager for, आतुरता असणे. To be eager for. Structure याप्रमाणे आहे. सब्जेक्ट, त्यानंतर टू बी, त्यानंतर इगर फॉर आणि इगर फॉर नंतर नाऊन किंवा प्रोनाऊनचा यूज आपल्याला करायचा आहे. याआधी आपण जे स्ट्रक्चर पाहिलं होतं इगर टू, इगर टू नंतर व्हर्बचं बेस फॉर्म म्हणजे व्ही वन होतं, तर या ठिकाणी इगर फॉर आहे आणि यानंतर नाऊन किंवा प्रोनाऊन यूज करायचा आहे. एखाद्या गोष्टीसाठी खूप उत्सुक किंवा आतुर असणे. The students are eager for the holidays. विद्यार्थी सुट्ट्यांसाठी आतुर आहेत. The students are eager for holidays.
She is eager for success in her career. ती आपल्या करिअरमधील यशासाठी आतुर आहे. She is eager for success in her career. They are eager for the new movie release. ते नवीन चित्रपटाच्या रिलीजसाठी आतुर आहेत. They are eager for the new movie release. He is eager for good news from his family. तो आपल्या कुटुंबाकडून चांगल्या बातमीसाठी आतुर आहे. He is eager for good news from his family. We are eager for a fresh start. आपण नवीन सुरुवातीसाठी आतुर आहोत. We are eager for a fresh start. मी मिठाईसाठी उत्सुक आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. Thank you. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण टेन मोस्ट युजफुल स्ट्रक्चर्स बघितलेले आहे, ज्याचा यूज करून आपण आपले इंग्लिश नेक्स्ट लेवलवर घेऊन जाऊ शकता, आपले इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. See you in the another video. तोपर्यंत कीप लर्निंग, कीप स्पीकिंग.